नमस्कार मंडळी, आज आपण यूट्यूबवर कधीही न पाहिलेली अशी रेसिपी आज पाहणार आहोत. ते म्हणजे नवलकोलची कुरकुरीत भजी. तर पहा रेसिपी कशी करायची.
भजी कशी तयार करायची. तर हा नवलकोल मी आणलेला आहे, तो आता स्वच्छ करून वरचं सर्व काढून हे किसून घेणार आहे, स्वच्छ धुवून किसून मग त्याचे भजी कसे करायचे ते पाहू. या छोट्या किसणीनं हा नवलकोल वरचं साफ करून घेतलं आहे, किसायचं आहे. अशा पद्धतीने किस पडतोय. नवलकोलच्या भजीसाठी नवलकोल एक किसून घेतलेला आहे, एक बाउल झालेला आहे. कांदा अर्धी वाटी, कोथिंबीर अर्धी वाटी, अर्धी वाटी बेसन घेतलं आहे. पण बेसन पीठ जेवढं ह्यात लागेल तेवढं घ्यायचं आहे, कमी लागेल किंवा जास्त लागेल तेवढ्या हिशोबानं आपण घ्यायचं आहे. तोपर्यंत तरी अर्धी वाटी घेतलेलं आहे, अर्धा कप. आलं लसूण पेस्ट एक चमचाभर घेतले छोटा, दोन एक चमचा तांदूळ पीठ घेतले मोठा चमचा, हळद अर्धा चमचा, धनेपूड अर्धा चमचा, जिरेपूड अर्धा चमचा, ओवा अर्धा चमचा, लाल तिखट एक चमचा, मीठ चवीनुसार घ्यायचं आहे. जिरा चिमूटभर सोडा लागणार आहे. बाउलमध्ये हा किस घालायचा आहे नवलकोलचा. त्याच्यानंतर आलं लसूण पेस्ट घालायची आहे, कांदा घालायचा आहे, मीठ घेतले ते घालायचं आहे, कोथिंबीर घालायची आहे, लाल तिखट घालायचं आहे, हळद घालायची आहे, धनेपूड घालायचे आहे, जिरेपूड घालायचे आहे, ओवा बारीक करून घ्यायचा आहे, हातावर कुस्करून मगच घालायचं आहे, मगच त्याचा स्मेल येतो. तांदूळ पीठ घालायचं आहे, बेसन पीठ जरूर आहे तेवढंच घालायला लागणार आहे, थोडं थोडं तो अंदाज बघून घालायचं आहे. ह्याचा ओलावा असतो तो ओलावा शोषून घेणार म्हणून आपण थोडं थोडं घालूनच अंदाजानं बेसन पीठ त्यात मिक्स करायचं आहे. सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. नवलकोलमध्ये पाणी असते त्यामुळे ते ऑब्झर्व करून घेते पीठ, त्यामुळे थोडं थोडं अंदाज घेऊनच घालायचं आहे. त्यासाठी मी अर्धा कपच बेसन घेतलं आहे, जेवढं लागेल तेवढं त्यात घालायचं आहे. बरोबर अर्धा कप घेतलेला आहे. अशा पद्धतीने घट्टही नाही आणि पातळ नाही, अशा पद्धतीने हे मळून घ्यायचं आहे. पाणी याला लागलंच नाही अजिबात, कारण हे नवलकोलमध्येच पाणी असते. झाकून ठेवायचं पाच मिनटं आणि मग तेल तापत ठेवायचं आहे भजीसाठी. एका पॅनमध्ये तेल सोडायचं आहे, गॅस सुरू करायचा आहे. पाच मिनटं झालेले आहेत, आपण आता हे काढायचं आहे झाकण, पीठ भिजलेलं आहे. आता एकच चिमट मी खायचा सोडा घालते. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे सर्व. हे भजी करायच्या अगोदरच दोन मिनटं अगोदर घालायचा आहे सोडा, जास्त लवकर पण घालायचं नाही आणि वेळानं पण नाही घालायचं. मिक्स करून घ्यायचं पूर्ण.
असं मिक्स करून घ्यायचं आणि तेल तापत ठेवलं आहे, त्यात सोडायचे भजी. तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये आता हे भजी सोडायचे. चमच्यानं सोडले तरी चालतील किंवा हातानं सोडले तरी पण चालतील. असे छान भजी सोडून घ्यायचे. नवलकोल म्हणजे कोबीसारखाच प्रकार असतो, कोबीसारखीच चव त्याला असते, टेस्ट, त्यात काय वेगळा बदल असा नसतो, पण खायला खूप छान लागतं. भाजी खाल्ली किंवा त्याची कोशिंबीर जरी केली तरी खूप छान होते. अशा प्रकारे हे भजी सोडून घ्यायचे तेलामध्ये छोटे छोटे. यूट्यूबवर पहिल्यांदाच ही रेसिपी मी केली आहे असं मला वाटते, कारण बरेच मी बघितलं तर यूट्यूबवर दिसत नाही असे नवलकोलची भजी. अशा पद्धतीने आलटून पलटून भजी भाजून घ्यायचे आहेत छानपैकी. एका बाउलला बरोबर अर्धा कप बेसन लागलेला आहे. पाणी काही घाल घातलेले नाही याच्यामध्ये, एक थेंबही न पाणी घालता भजी छान सुंदर झालेले आहेत. भजी छान झालेले आहेत. आता मी हे काढते सर्व करण्यासाठी.
ही नवलकोलची मस्त भजी तयार झालेली आहेत. जे नवलकोलची भाजी खायला तयार होत नाहीत त्यांच्यासाठी अशी भजी करून द्या, मटामटा खाऊन संपवतील. मुलांच्या डब्यासाठी सुद्धा छान ऑप्शन आहे, सकाळी नाश्त्यासाठी सुद्धा सुंदर ऑप्शन आहे. हे तुम्ही मिरच्या तळलेल्या सॉससोबत किंवा खोबऱ्याच्या चटणीसोबत खाऊ शकता. व्हिडिओ कुठून बघताय ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल.